हाय, हॅलो, नमस्कार. म्हणजे नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे भोगी. भोगी निमित्ताने सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि नवीन वर्षाचा पहिला सण आहे हे मकर संक्रांती. आणि आता सकाळचं 9 वाजलेलं आहे आणि अजून माझ्या आंघोळ, चहा पाणी सगळं आवरलं आहे आणि स्वयंपाक काय अजून नाही, अजून स्वयंपाक करायचा आहे. आणि आता मी सगळं लोटून काढणार आहे आणि देवपूजा करायचं आहे. आणि बाबा गेल्यात रानात, मी काय आज गेलेलो नाही. आणि ह्यांचं आंघोळ, चहा पाणी त्यांचं पण झालेलं आहे. चला आता बाकीचं काम सगळं आवरायचं आहे. आणि भोगीला काय काय लागते, सकाळी जाऊन बाबा काय काय आणलेलं आहे हे बघा. मेथीची भाजी आणि गाजर आणि इकडं तुम्हाला दाखवतो. तर ताजी ताजी मेथीची भाजी आणलेलं आहे, 3 पेंड्या. मी 2च सांगितलं होतं, त्याने 3 आणलेले आहेत. आणि गाजर आणलेत आणि तीळ बघा बाजरीच्या भाकरी करायला, आणि दही आणि दूध पण आणले आहे. दूध चुलीवर ठेवलेलं आहे. आणि हरभरा वांगी त्यांना आहेत, ते घरात होते म्हणून आणायला सांगितलं नव्हतं, एवढं आणलेलं आहे. चला आता काम आवरतो. सगळं आवरलं आणि इकडे पूजा करायला लागलो आहे. चला इकडे बाहेर फुलं लागलेलं आहेत, फुलं काढून
ಒಂದಿಷ್ಟು ನೀರು ಹಚ್ಚಿ ಕಾಲಿಗೆ ಒಂದು.
तर कसं फोटो त्यानं काही नाही, नुसतं हे शेळू नवीन घातलं होतं तेव्हा पूजा केलेलं तेवढंच आहे. इथं काही पूजे फोटो त्यानं काही नाही. इकडे नवीन साळोता आणलेला आहे, त्याचं पण पूजा करतो. आणि तुम्ही म्हणाल ते संक्रांतीला काही साळोता पूजा करतात काय, तसं काही नाही. नवीन साळोता आणल्यावर ते पूजा करूनच वापरायचं असते, त्यामुळे ते काल परवा दिवशी आणलेलं आहे, मी अजून वापरलेलं नाही. ते पूजा करूनच वापरायचं म्हणून पूजा करायला लागलं.
चला इकडं मस्त पूजा पण झालेलं आहे. आता स्वयंपाकाला लागूया. इकडं बघा काल सारवलेलं होतं आणि जरा वेळ झालेला काल आणि आता सकाळपासून बघा किती मस्त छान वाळलेलं आहे. इकडं बघा हुंबरा पण पूजा करून घेतलं. चुलीवर दूध ठेवलं होतं, दूध तापलेलं आहे. त्यावर भाकरी करून घेतो पहिला. केवढं झालं भाऊ?
सोलायचं अजून. हा, अजून भरपूर.
ते कालच करून ठेवायला पाहिजे होतं. मी भाकरी करतो तवर तुम्ही ते सोलून द्या. ते काल दिवसभर काम होतं म्हणून ते झालंच नाही, नाहीतर कालच ते करून ठेवायला पाहिजे होतं. पीठ इकडे चाळून घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकतो आणि जरासं हळद, गरम पाणी आहे.
50-60 लाख रुपये बड्डी. बाय घ्या एवढं बास आता.
बास तेवढंच बास घ्या. इकडे भाकरी करायला लागलो आहे. पीठ मळून घेतलं आणि एक भाकरी आता करून तव्यामध्ये टाकलेलं आहे. आणि बघा असं तेल लावायचं आहे भाकरीला. तेल लावून मस्त पातळ भाकरी करायला लागलो आहे. आपल्या कर्नाटकच्या भागात कसं भाकरी करतात, बाजरीच्या भाकरी, ते आज शेअर केलेलं आहे. आणि बाजरीच्या भाकरी कसं पातळ पाहिजे, जाड केलं तर ते तोंडाला कसं तोंडात चव येत नाही ते खाताना. कसं पातळ आणि चुलीवर असलं तर चुलीवरचं भाकरी बाजरीच्या भाकरी मस्त लागतं आहे. आणि त्या जरा मीठ आणि हळद टाकलं तर अगदी आणि भारीच लागतं आहे ते. तसंच करायचं नाही बाजरीच्या भाकरी.
मस्त तीळ लावून भाकरी झालेलं आहे. आणि आता दुसऱ्या भाकरी करायला लागलो. बघा, मस्त तीळ लावलेलं आहे. कसं दिसतंय भाकरी. पाणी थोडं लावायचं, जास्त पाणी लावायचं नाही, म्हणजे असं बदबदीत पाणी लावायचं नाही, थोडंच लावायचं. इकडं मस्त पातळ भाकरीच करून झालेलं आहे, हे बघा. आणि इकडं बघा, भाजी करायचं आहे. शेंगदाणा आणि चवळी, ज्वारी चवळी आहे, ते कुकर लावून घेतलं होतं. आणि हरभरा, वांगी, गाजरं सगळं इकडे चिरून घेतलेलं आहे भाजी करायला. आणि कांदा, टोमॅटो चिरून घेतलेला आहे. तेल गरम झालं, त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो टाकलं आणि तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेतलं. जरासं गरम मसाला टाकला, हळद आणि लाल तिखट सर्व टाकून तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेतो. चला, सर्व मिक्स भाज्या टाकल्या आणि तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकलं. ते हरभरा, वांगी ते सगळं शिजायला पाहिजे, गाजर ते. चवीनुसार मीठ, कोथिंबीर, ताट झाकतो त्यावर. चला, भाजी तयार झालेलं आहे. त्यावर त्या ताट झाकलेलं आहे. आणि तिकडं भाजी चुलीवर ठेवलेलं आहे आणि मेथीची भाजी करायचं आहे, कारण ते निवडलेलं होतं. आणि इकडं तिथं भाजी ठेवून इकडं निवडून घ्यायला लागलं. दोन पेंडे निवडून घेतो, मग एक पेंडी ठेवतो, कारण भाजी जास्त होते त्यामुळं. इकडे बघा, भाजी निवडायला लागलो. दोन पेंडी निवडायला केवढा वेळ लागतो आहे. मग इकडं भाकरी करून ठेवलेलं आहे आणि बाकीचं सगळं पसारा आहे, ते सगळं आवरायचं आहे. इकडं भाजी शिजायला लागले चुलीवर.
आणि सकाळपासून त्यांनीच व्हिडिओ करायला लागल्यात. तसंच मी भाकरी करताला आणि भाजी सगळं व्हिडिओ करायला लागल्यात त्यांनी. बाबा येऊन त्यांनी बसलेलं आहे तिकडं आणि ह्यांनी पण बसलेलं आहेत. चला, इकडं मस्त भाजी तयार झालेलं आहे. पाणी पण सगळं आटलेलं आहे. मस्त सगळं भाज्या शिजलेल्या आहेत. शेंगदाणा, चवळी आणि हरभरा, वांगी, गाजर, 5 पदार्थ झालं मग ते शिजलेलं आहे. इकडं मेथीची भाजी करायला लागलो आहे आणि तेल गरम झालेलं आहे. <clears throat> थोडंसं तेल टाकलं, चुलीवर कसं लगेच गरम होतं आहे. आणि त्यात लसूण आणि मिरच्या टाकलं तेलामध्ये. लसूण आणि मिरच्या भाजलेल्या आहे तेलामध्ये. आणि इकडं मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. धुतलेलं भाजी टाकलं आणि त्यात जरा थोडंसं मीठ आणि डाळ पण टाकतो. यात मसूर डाळ टाकतो. मसूर डाळ कसं मेथीची भाजी घालताना ते काय भिजत ठेवायला लागत नाही, लगेचच शिजतंय ते. डाळ पण टाकलं. हे भाजी झालं आणि हे झाल्यानंतर चुलीवर भात पण करायचा आहे अजून. भाजी झाल्यानंतर भात ठेवतो. इकडं स्वयंपाक झाला, आवरलेला आहे आणि सगळं आत नेऊन ठेवायला लागलो. आणि इकडं चुलीवर मेथीची भाजी ठेवलेली आहे, अजून पाणी आहे. सगळं आत नेऊन ठेवायला लागलो आणि स्वयंपाक इकडं बाहेरच ठेवालो. आणि सगळं तेल, चटणी, मीठ सगळं आणलेलं पसारा आत न्यायचं आहे. आणि सगळं ते करायला आतनं बाहेर घेऊन यायचं, बाहेर आत नेऊन ठेवायचं.
झालं सगळं आत नेऊन ठेवलेलं आहे. आणि जरा कचरा टाकतो. आणि बाबा चाललेले आहेत गावात, काम आहे म्हणून. माझं सगळं आवरलेलं आहे.
भोगीचं आज नियोजन झालेलं आहे आमचं. भाकरी भाजी, आता मेथीची भाजी तेवढं शिजवाय ठेवल्यात. मालकीनबाई आवरावरी करायला लागल्यात. जरा सकाळपासून गोंधळच आहे, त्याच्यामुळं जरा असं चांगलं झणझणीत आज जरा दुपारचं ताव मारायचं म्हटलो.
मिक्स भाजी,
मिक्स भाजी बिजी काय काय ते. आता बाबा गावात गेल्यात दही आणायसाठी.
नाही आणल्यात सकाळी.
बरं आणल्यात वाटतं, मी बघाय नाही. म्हणून म्हटलं जरा दुपारचं मस्तपैकी खायचं म्हटलं. भोगीची भाकरी बिकरी मस्त केलेली आहे, चटकदार भाकरी, भाजी, भात, आमटी, दही भात सगळं आहे.
भाकरी, भाजी, दही भात, सगळं आहे.
आणि मस्तपैकी या तुम्ही पण मस्तपैकी संक्रांतीच्या सगळं सर्व यूट्यूब चॅनल फॅमिलीसनी नवीन वर्षाच्या व नवीन सणाच्या हार्दिक शुभेच्छा.
या तुम्ही पण जेवायला. संक्रांती शुभेच्छा द्या सर्वांना, फॅमिलीला. हा,
हे बघा, नारळाचं झाड आणलेलं होतं आम्ही. नारळाचं झाड आता पूर्ण मोठं झालेलं आहेत आणि नांगरलेलं आहे शेती. अजून एक 4 दिवस आणि एक 4 दिवस नांगरलेलं आहे आणि एक 4 दिवस वाळाय सोडायचं, मग रोटर मारून मग सरी सोडायचं, सरी सोडून मग आणि ऊस लावणी करायचं आहे. म्हणून म्हटलं जरासं आज जरा ऊन कमी आहे म्हणून मी बी जरा तब्येत जरा बरं वाटतंय म्हणून मी बी जरासं बाहेर पडलो आहे म्हणून.
चला, मेथीची भाजी झालेला आहे. इथंच ठेवतो, इथंच बसायचं जेवायला. अजून नैवेद्य दाखवायचा आहे. जरा भात जरा करतो थोडस. चालू नैवेद्य दाखवायचा आहे. ताट तयार करतो.
चला नैवेद्य दाखवतो जरा.
ओ बाई, माझं चटई आणि ते टाकून.
काय काय आहे बघा, मिक्स भाजी, मेथीची भाजी, दही आणि लोणचं, शेंगदाणा चटणी आणि बाजरीची भाकरी.
दुपारची वेळ झाली जेवणाची. मस्त भाजी केलेली आहे, दही, शेंगदाण्याची कूट, आंब्याचं लोणचं आहे, लिंबूचं मिक्स भाजी, बाजरीचं भाकरी. या तुम्ही पण जेवायला.
या जेवायला. नैवेद्य दाखवून इकडं आम्ही जेवायला बसलेलो आहे. त्या मस्त भोगीची स्वयंपाक आहे, जेवण. या तुम्ही पण जेवायला. मस्त बाहेर जेवायला बसलो आहे आम्ही शेतात. बघा बा, सगळं सर्व भाजी, मिक्स भाजी, मेथी आमटी, सगळं मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरी, दही भात सर्व झालेलं आहे. या जेवायला तुम्ही पण. आता वाजले 11 11:30 वाजलेलं आहे. मी सगळं आवरलं माझं, नैवेद्य पण दाखवलं.
ह्यांचं जेवण झालं सुद्धा आणि गोळ्या घ्यायला लागल्या. मी अजून जेवायला लागलोय. आता गोळे घेऊन काय करायचं?
मस्तपैकी नारळाच्या झाडाला जाऊन मस्तपैकी 4 ते 5 वाजेपर्यंत गुल
झोपायचं.
टाकायचं, निवांत झोपून टाकायचं. गोळ्या घ्यायचं, गोळ्या घेऊन जाऊन नारळाच्या झाडाखाली गप आपलं सावली आहे फुल तमाम.
तिकडं बघा, चटई टाकलेल्या आहेत. घ्या. एक एक घ्या घेऊन एकदम.
चला.
मी जेवा लागलोय आणि त्यांचं लवकर झालं. जास्त काही जेवलेलं नाही त्यांनी, थोडंसं खाल्लेलं आहे. मी आपलं बसलोय जेवायला. बाजरीची भाकरी आणि मिक्स भाजी.
मस्त जेवण झालं आता माझं, कारण भूक लागलेली होती आता, कारण सकाळचं काय नाश्ता नाही काय नाही, हे स्वयंपाकच करत होतो. स्वयंपाक, भांडी, झाडू, देवपूजा सगळं काम आवरलं. अजून धुणं धुवायचं आहे, लाईट आलेलं नाही. आज सोमवार, लाईट 1 वाजता येते, लाईट काय अजून आलेलं नाही. आणि आता हे आत नेऊन ठेवायचं आहे, आता काय हे नेऊन ठेवणार नाही, इथंच ठेवतो, मग जरा बसतो, मग नंतर आत घेऊन जातो. आता काय जेवण लोड झालेलं आहे, म्हणजे पोटभरून जेवण झालं आहे. हे काय आता आत ठेवणार नाही मी, इथल्या इथं ठेवतो. आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.